छत्रपती संभाजी महाराजांना पकडलेल्या दिवसापासून ते त्यांच्या मृत्यूपर्यंत. इथं सुरू होतो मराठ्यांच्या इतिहासातला एक काळजाला चिरून जाणारा अध्याय. संभाजी राजांना पकडणं आणि त्यांचा अमानुष अंत करणं ही केवळ एक घटना नव्हती, ती होती मराठा मनगटाला भोवलेल्या असह्य वेदनेची जखम. हो, संभाजी राजे शत्रूंच्या गळ्यात सापडले आणि मराठ्यांच्या माथ्यावर एक दुःखाची सावली पसरली. पण ज्या अपार धैर्याने, उंच मानेने आणि अविचल नजरेने त्यांनी मृत्यूला सामोरं गेलं, ते पाहून जगही थक्क झालं. त्यांचा मृत्यू नाही, तर त्यांच्या धैर्याचं तेज आजही इतिहासाच्या पानांवर अढळ ठिकाणी कोरलं गेलं आहे. जे संभाजी राजे त्यांच्या गर्जनाने जंगल हादरायची, त्यांच्या वीरतेनं शत्रूंचे काळीज दडकून जायचं, त्यांनाही फितुरीच्या आणि कपटी कारस्थानाच्या जाळ्यात पकडलं गेलं. नियती आणि काळाने जणू एक कटच आखला होता. पण ही लाजिरवाणी घडी देखील मराठ्यांच्या स्वाभिमानाला पूर्णपणे वाकवू शकली नाही. संभाजी राजांच्या बलिदानानंतरही मराठ्यांनी झुंज दिली, लढले, झिजले आणि अखेर औरंगजेबासारख्या बलाढ्य बादशहाचं देखील स्वप्न अपूर्ण राहिलं. त्याला इथेच महाराष्ट्राच्या भूमीत निराशेच्या गर्तेत मृत्यूला सामोरं जावं लागलं. या दुर्दैवी घटनेमागेही एक विखारी कारस्थान होतं. गणोजी शिर्क्यांनी जहागिरीच्या तुकड्याच्या बदल्यात संभाजी राजांपर्यंत मुघल सैन्याला पोहोचवलं आणि मग संभाजीराजे पकडले गेले. त्यांचे छत्रपती पद हिसकावलं गेलं, मुकुट लुटला गेला आणि त्यांना बहादूरगडात औरंगजेबासमोर उभं केलं गेलं. त्या अपमानाच्या मिरवणुकीची गोष्ट ऐकली तरी काळीज थरथरतं. साकी सांगतो की बादशहाने आज्ञा दिली होती, संभाजी राजांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना तख्ता कुलाह म्हणजे गुन्हेगारांसाठी खास केलेला विद्रूप पोशाख घालावा, उंच लाकडी टोपी चढवा, त्यांना विदूषकाच्या पोशाखात उंटावरून मिरवा, ढोल वाजवा, शिंगे फुंका आणि दरबाराच्या गेटमधून लष्कराच्या नजरेसमोरून त्यांना फिरवा.
मुस्तेद खान.
त्यावेळी कोणाच्या डोळ्यात पाणी आलं नसेल, कोणाचे मन तुटलं नसेल तरच नवल. पण संभाजी राजे त्या अपमानालाही सामोरे गेले, डोके झुकवलं नाही. त्यांच्या उंच मानेने मराठ्यांच्या स्वाभिमानाला आणखी उंची दिली. संभाजी राजांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना धिंड काढत लष्करातून दिवाणे आमपर्यंत आणलं गेलं. तो दिवाणे आम जिथे औरंगजेब स्वतः तख्तावर बसला होता, अभिमानाने मिरवत होता. पण ज्या क्षणी संभाजीराजे दरबारात उभे राहिले, त्या क्षणी त्या बादशाच्या मनात काहीतरी बदललं. मुस्तेद खान लिहितो, संभाजीराजे दरबाराच्या प्रवेशद्वाराशी पोहोचले. भाले टोचत अवमानाने वाजत गाजत त्यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना आत आणलं गेलं. पण ज्या क्षणी औरंगजेबाने संभाजी राजांकडे पाहिले, तो क्षण काही वेगळाच ठरला. ज्याच्या धाडसाच्या, पराक्रमाच्या कथा त्यांनी ऐकल्या होत्या, तो पुरुष समोर उभा होता. मजबूत शरीरयष्टी, तेजस्वी चेहरा, डोळ्यांत अंगार पेटलेला. ते पाहताच औरंग्याच्या पायाखालची जमीन सरकली. स्वतः तख्त विसरून तो घाईघाईनं पायऱ्या उतरला. गुडघ्यांवर बसून आकाशाकडे पाहत परवरदिगाराला काहीसं अडखळत प्रार्थना करू लागला. स्वतःला सावरताही आलं नाही त्याला. तेव्हा बाजूला उभा असलेला कवी कलश आपल्या मर्मभेदी शब्दांनी गगनभेदी घोष केला. तख्त ही भुला, ताज ही भुला, उतर पडा औरंग. शेर को देखे बकरी के, अब उड गए सारे रंग. म्हणजेच सिंहासमोर उभ्या असलेल्या बकरीसारख्या भीतीने औरंग्याचे रंग उडाले. हे ऐकून औरंग्याचा चेहरा संतापाने लाल झाला. तो थरथरत महाराजांना ताजीम द्यायला सांगतो. महाराज हसले, डोळे मिचकावले आणि कवी कलशकडे पाहत निर्धाराने म्हणाले, कवीजी, या धर्मद्वेष्ट्या उलट्या काळजाच्या औरंग्याला सांगा, मराठी दौलतीच्या छत्रपतीचे मस्तक फक्त देव, धर्म आणि देव यांच्या पुढेच झुकतं, सैतानापुढे नाही. त्या क्षणी संभाजी महाराजांचे हात पाय बांधलेले होते, शरीर जखडलेले होते, पण डोळे आणि वाचा अजूनही ज्वलंत होती. कवी कलशही गडगडले आणि त्या क्षणी ही अमर कविता फोडली. यावन रावण की सभा, शंभू बंदो बजरंग, लहू लसत सिंदूर सम, खूब खेलयो रणरंग. जो रवी छवि लचतही खद्योत होत बदरंग, त्यो तुव तेज निहारी ते तख्त तेज औरंग. जसं रावणाच्या सभेत हनुमंताने गर्जना केली होती, तसं संभाजी राजांनी आपल्या रक्तरंजित तेजाने औरंग्याच्या दरबाराला हादरवलं. जसं सूर्याच्या तेजासमोर काजवेचा प्रकाश फिका पडतो, तसं संभाजी राजांचे तेज पाहून औरंग्याला स्वतःचा तख्त सोडावा लागला. त्या दिवशी ते ढोल, तोफांचा आवाज, मिरवणुका, अपमान सगळं फिकं पडलं. फक्त एक गोष्ट दिमाखाने चमकत राहिली, मराठ्यांचा स्वाभिमान आणि संभाजी राजांचा तेजस्वी अभिमान. ज्या क्षणी संभाजी राजांनी बादशहाच्या आज्ञा आणि मध्यस्थीच्या मागण्या धुडकावून लावल्या, त्या क्षणी एक गोष्ट जगासमोर स्पष्ट झाली.
स्वाभिमानाची किंमत कोणालाही लावता येत नाही. मुस्तेद खान लिहितात, रुहुल्ला खानाने बादशहाच्या वतीने विनवण्या केल्या, पण संभाजी राजे ताट मानेने म्हणाले, औरंग्या, एवढा का ओरडतोयस? जर मर्द असशील तर माझे हातपाय सोड, समोर ये, मग कळेल सिंहाची झडप काय असते ते. हा आवाज फक्त शब्दांचा नव्हता, तो मराठी स्वराज्याचा आवाज होता आणि तो ऐकून औरंगजेब लालबुंद झाला. त्या लाखोंच्या सैन्यात एकही शूर दिलेर माणूस नाही हे त्याच्या लक्षात आलं आणि त्याला भीती वाटू लागली. त्याच्या मनात विचार सुरू झाले, जर माझ्या सैन्यात असा एखादा संभाजी असता तर जग जिंकलं असतो. पण आता मात्र त्याला हेही उमजायला लागलं होतं, मृत्यूला सामोरं जाण्याची हिंमत फक्त मराठ्यांमध्येच आहे. त्याने संभाजी महाराजांना इस्लाम स्वीकारण्याची मागणी केली. राजे म्हणाले, आलमगीर, आमच्या पित्यांनी धर्मासाठी हयात दिली, आम्ही त्यांचे पुत्र, आम्हालाही धर्म हा प्राणाहून प्रिय आहे. तू मला धर्म बदलायला सांगतोस? जहागीरसाठी आमचा आत्मसन्मान विकायचा म्हणतोस? शेर आपल्या शिकारीवर जगतो, दुसऱ्यांच्या तुकड्यावर नव्हे. यावर औरंगजेबने क्रूरतेचा कळस गाठला. त्यांनी राजांचे डोळे काढायला लावले, पण त्या वेदनाही संभाजी राजांच्या चेहऱ्यावर जराही भीती उमटवू शकल्या नाही. जेव्हा त्यांच्या अन्नावर बंदी घालण्यात आली, आसदने सांगितले, हुजूर, डोळे गेलेल्या त्या संभा शेराने त्या दिवसापासून अन्नाला स्पर्शही केला नाही. या गोष्टीने औरंगजेब हादरला. हे मराठी माणसं अशी असतात तरी कशी, ज्यांना मृत्यूची भीती नाही, जे धर्मासाठी सर्वस्व अर्पण करतात, जे वेदना झेलूनही शांतीने हसतात. त्या क्रूर बादशहानं त्यांची जीभ कापण्याचा, हातपाय तोडण्याचा, सळईने शरीर भाजण्याचा आदेश दिला. 40 दिवस सतत हाल, अमानुष अत्याचार. पण संभाजी राजे ओरडले नाही. त्यांच्या ओठांवर एकच वाक्य, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप. शेवटी जेव्हा मृत्यू झाला, औरंगजेब स्वतः पाहायला आला. डोळे विस्फारून तो उभा राहिला. त्या रक्ताच्या थारोळ्यात छिन्न विछिन्न झालेले पण अजूनही तेजस्वी असलेले शरीर पाहून त्याचे हात गुडघ्यावर पडले, डोळे मिटले आणि त्याचे ओठ थरथरत म्हणाले, अल्लाह अकबर. आम्ही समजलो की संभा हरला, पण खरं तर आम्ही हरलो आहोत. त्याला एक गोष्ट पक्की समजली होती, मराठी दौलत कधीच संपवता येणार नाही, कारण त्या मातीमध्ये संभाजीसारखे शूर, न झुकणारे पुरुष जन्म घेत असतात. आणि म्हणूनच संभाजी राजांचा मृत्यू फक्त एक अंत नव्हता, तो एक अमरतेचा आरंभ होता. एक असा झंझावात होता जो औरंगजेबाच्या स्वप्नांची राख उडवून गेला. एक असा दीप होता जो स्वराज्याच्या वाटेवर सदैव प्रकाश देत राहील. जय भवानी, जय शिवाजी. शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, विजय असो. संभाजी महाराजांचा विजय असो, विजय असो.